नमस्कार मित्रांनो, अशोक सराफ आणि निवेदिता सराफ हे मराठी कलाविश्वातील एव्हरग्रीन कपल आहेत. त्या दोघांनी आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर रसिकांच्या मनात स्थान निर्माण केले आहे. अशोक आणि निवेदिता सराफ यांना एक मुलगा असून त्याचं नाव अनिकेत, तर त्यांना एक मुलगी देखील आहे. माहीत आहे का तुम्हाला? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या मुलीविषयी. त्यांच्या मुलीचे नाव सायली संजीव आहे. निवेदिता आणि अशोक सराफ यांनी सायलीला आपली मुलगी मानलं आहे. ती देखील दोघांना मम्मी पप्पा म्हणते. नुकतेच निवेदिता सराफ आणि सायली संजीव स्टार प्रवाहच्या पुरस्कार सोहळ्यात एकत्र आल्या होत्या. यावेळी त्या दोघांमध्ये खूप छान बॉन्डिंग पाहायला मिळालं. सायली संजीवच्या वर्क फ्रंटबद्दल बोलायचं झालं तर शेवटची ती ओले आले सिनेमात पाहायला मिळाली. त्यानंतर आता लवकरच ती स्टार प्रवाह वाहिनीवरील एका नव्या मालिकेत काम करताना दिसणार आहे. तर निवेदिता सराफ सध्या आई बाबा रिटायर होत आहे मालिकेत काम करताना दिसत आहे. निवेदिता सराफ आणि अशोक सराफ यांनी सायली संजीवला आपली मुलगी मानली आहे आणि स्वतःच्या मुलीप्रमाणे तिच्यावर प्रेम करतात. तर मित्रांनो, तुम्हाला अशोक सराफ आणि सायली संजीव ही बापलेकीची जोडी आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.